C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव येथे काँग्रेस कमिटीच्या व आंबेडकरी अनुयायांच्या वतीने केंद्रीय मंत्री अमित शाह यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बेताल वक्तव्य केल्याबद्दल जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन दिले. राळेगाव येथे केंद्रीय मंत्री अमित शाह यांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या बेताल वक्तव्याचा राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी तसेच आंबेडकरी अनुयायांच्या वतीने केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध करून उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी प्राध्यापक वसंतराव पुरके, माजी शिक्षण मंत्री अरविंद वाढोणकर, जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल यवतमाळ, नगराध्यक्ष रवींद्र शेराम, उपाध्यक्ष जानरावजी गिरी, राजेंद्र तेलंगे, अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी प्रदीप ठुणे, अध्यक्ष राळेगाव शहर काँग्रेस कमिटी मिलिंद इंगोले, अंकुश मुनेश्वर, राहुल होले, अंकित कटारिया, कुंदन कांबळे, पवन छोरिया, किशोर धामंदे, तातेश्वर पिसे, बाबा नगराळे, अशोक भागवत, डॉक्टर विठ्ठल लढे, इंद्रजित लभाणे, प्राध्यापक माणिकराव करमरकर, अशोक वाघमारे, चंद्रमणी भगत, हेमंत तांगडे, निखिल मेश्राम, अंकुश रोहणकर, मारुती पाल, प्रमोद टाकसांडे, कमलेश गलहोत, शेख पैकू, शेख गनी, भूपेंद्र चांदेकर, प्रवीण कांबळे, शरद फुलमाळी, धीरज ताकसांडे, प्रमोद भगत, अंकुश लांभाडे, जीवन कोवे, गोपीचंद ढाले, दीक्षा नगराळे, संजय कारवटकर, उमेश कांबळे, विनोद नरड, अनिल डांभारे, सुनील भामकर, पुंडलिक कांबळे, अरविंद तामगाडगे, निलेश हिवरकर, गणेश कुडमेथे, विनायक नगराळे, सतीश पचारे, संतोष पेंदोर, भानुदास महाजन, गजानन पाल, प्रदीप कांबळे, श्रीकांत राडे यांच्यासह इतर राळेगाव तालुक्यातील शहरातील काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच आंबेडकरी अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
डॉक्टर सत्तर शेतकऱ्याचे बळी घेणाऱ्या सरकारचा, युवकांच्या नोकऱ्या नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय संविधानाची होळी करणाऱ्या सरकारचा, भारतीय समतावादाची होळी करणाऱ्या सरकारचा, भारतीय मानवतावाद नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय मानवतावाद नाकारणाऱ्या सरकारचा, भारतीय डॉक्टरांचा.
अपमान करणाऱ्या सरकारचा, भारतीय सैनिकांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, भारतीय कर्मचाऱ्यांना गैरवापर करणाऱ्या सरकारचा, कर्मचाऱ्यांची मुक्त कार्य करणाऱ्या सरकारचा, देशातल्या खेळाडूंचा अपमान करणाऱ्या सरकारचा, धर्माधर्मात तेढ निर्माण करणाऱ्या सरकारचा, बाबासाहेबांपेक्षा स्वर्गाला मानणाऱ्या सरकारचा, बाबासाहेबांपेक्षा स्वर्गाला मानणाऱ्या सरकारचा, देशभोळेपणा निर्माण करणाऱ्या सरकारचा, या या आंधळ्या मोदी सरकारचा, या झुंडशाही मोदीच्या सरकारचा, या खोटं बोलणाऱ्या मोदी सरकारचा, ईव्हीएमचा गैरवापर करणाऱ्या सरकारचा, बँकांची लूट करणाऱ्या सरकारचा, देशाला कर्जात लोटणाऱ्या सरकारचा, भारतीय लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या सरकारचा, चार चार वर्षाच्या मुलींवर बलात्कार करणाऱ्या सरकारचा, बलात्कारांचे समर्थन करणाऱ्या सरकारचा, बलात्कारांचे कौतुक करणाऱ्या सरकारचा, भारतीय लोकशाही, भारतीय लोकशाही, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय लोकशाहीचा, बाबासाहेबांच्या उज्ज्वल विचारांचा, देशातल्या सर्वोत्कृष्ट लोकशाहीचा, देशातल्या सर्वोत्कृष्ट संविधानाचा, या लोकशाहीचा महाकाव्याचा, भारतीय समतावादाचा, भारतीय बंधुभावाचा, भारतीय समानतेचा, भारतीय न्यायाचा, न्याय व्यवस्थेचा खून करणाऱ्या मोदी सरकारचा, न्याय व्यवस्थेचा खून करणाऱ्या मोदी सरकारचा, लोहिया न्यायाधीशांना मारणाऱ्या सरकारचा, सैनिकांचे खून करणाऱ्या सरकारचा, सैनिकांच्या नावाने मत मागणाऱ्या सरकारचा, देवाच्या नावाने मत मागणाऱ्या सरकारचा, संविधानाचा अपमान करणाऱ्या सरकारचा, रामाच्या नावाने मत मागणाऱ्या सरकारचा, दगडशाही निर्माण करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्याचे अपमान करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांचे खून करणाऱ्या सरकारचा, युवकांच्या नोकऱ्या नाकारणाऱ्या सरकारचा, युवकांच्या नोकऱ्या नाकारणाऱ्या सरकारचा, प्रचंड महागाई निर्माण करणाऱ्या सरकारचा, प्रचंड महागाई निर्माण करणाऱ्या सरकारचा, पैसे पळून नेणाऱ्या समर्थन करणाऱ्या सरकारचा, बँका लुटणाऱ्या या सरकारचा, गुंडांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, संतांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा, या नाटकी मोदी शाह सरकारचा.